लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने मतमोजणी हा अत्यंत महत्त्वाचा टप्पा असतो. त्यामुळे मतमोजणीच्या कर्तव्यावर असलेल्या सर्व संबंधित अधिकारी कर्मचाऱ्यांनी सोपवलेली कामे अधिक जबाबदारीने व अचूकपणे पार पाडावी, असे निर्देश निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी संबंधित नोडल अधिकाऱ्यांना दिले. अमरावती लोकसभा निवडणुकीची मतमोजणी येत्या चार जूनला विद्यापीठ रोडवरील लोकशाही भवन येथे होणार आहे. त्या अनुषंगाने मतमोजणीपूर्व नियोजनाबाबत आढावा जिल्हाधिकाऱ्यांनी महसूल भवन येथे घेतला. त्यावेळी ते बोलत होते. अपर जिल्हाधिकारी सूरज वाघमारे, पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी, उपजिल्हा निवडणूक अधिकारी शिवाजी शिंदे, निवासी उपजिल्हाधिकारी अनिल भटकर यांच्यासह सहाही विधानसभा मतदारसंघाचे सहाय्यक निवडणूक अधिकारी व कार्यान्वयन यंत्रणांचे प्रमुख आदी यावेळी उपस्थित होते. चार जूनला सर्वसाधारण मोजणी व पोस्टल बॅलेटची मतमोजणी होणार आहे. पोस्टल मतपत्रिकेची मतमोजणी सर्वात अगोदर होणार असून त्यासाठी सहा टेबल असणार. एका हॉलमध्ये अठरा टेबल याप्रमाणे सहा हॉलमध्ये एकशे आठ टेबलवर मतमोजणी होणार आहे. मतमोजणीसाठी सहाय्यक निवडणूक अधिकारी कर्मचारी नियुक्त केले आहेत. मतमोजणीसाठी नियुक्त अधिकारी कर्मचाऱ्यांचे सरमिसळीकरण प्रक्रिया होईल. तर येत्या दोन तीन दिवसात अधिकारी व कर्मचाऱ्यांना कंट्रोल युनिट ईव्हीएम हाताळण्याबाबत तसेच पोस्टल मतपत्रिका कशी उघडावी, मत कसे गणण्यात यावे याबाबत प्रशिक्षण दिले जाणार आहे. Vidarbha news bureau, Amravati.